नेत्रदानाने गाठला शतकी पल्ला...अत्याळच्या निवृत्ती मोहितेंचे झाले मरणोत्तर नेत्रदान. जिथून चळवळीला सुरुवात झाली त्याच अत्याळमध्ये झालं शंभरावं नेत्रदान. गडहिंग्लज तालुक्यातील अत्याळ येथे निवृत्ती कृष्णा मोहिते यांचं मरणोत्तर नेत्रदान झालं. गडहिंग्लज आणि आजरा तालुक्यात गेल्या बारा वर्षांपासून अविरतपणे सुरू असलेल्या चळवळीतील हे शंभरावं नेत्रदान ठरलं. तर चळवळीचा प्रारंभ झालेल्या अत्याळ गावातील हे चौतीसावं नेत्रदान आहे. निवृत्ती मोहिते यांचे वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी आज वृद्धापकाळानं सकाळी आठच्या सुमारास निधन झालं. त्यांच्या कुटुंबियांनी चळवळीच्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधून नेत्रदान करण्याची इच्छा व्यक्त केली. त्यानंतर येथील अंकुर आय बँकेच्या पथकाला पाचारण करण्यात आलं. या पथकानं अत्याळ येथे जाऊन नेत्रदानाची प्रक्रिया पार पाडली. निवृत्ती मोहिते यांच्या मागे तीन मुले, मुलगी, सुना, नातवंडे असा परिवार आहे. सोमवारी बावीस एप्रिल रोजी सकाळी नऊला रक्षा विसर्जन आहे. दरम्यान मरणोत्तर नेत्रदान चळवळीची दोन हजार बारा साली अत्याळ येथून सुरुवात झाली. आतापर्यंत अत्याळमध्ये चौतीस, बेळगुंदीत तेरा, ऐनापुरात अकरा, कौलगेमध्ये सात, गडहिंग्लज शहरात सहा, भडगावमध्ये पाच, करंबळीमध्ये चार, सरोळी आणि नूल येथे प्रत्येकी तीन, शिपूरतर्फ आजरा आणि उत्तूर येथे प्रत्येकी दोन, शेंडूर, बामणे, उंबरवाडी, हिरलगे, लिंगनूर कसबा नूल, बामणे, इंचनाळ, गिजवणे, कडगाव, हंदेवाडी या गावात प्रत्येकी एक असे एकूण शंभर नेत्रदात्यांचे मरणोत्तर नेत्रदान झालं.